भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन येथे नाशिकचे जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच हर घर तिरंगा अभियानांतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
भीती तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरी तुला नाद गुंतला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
या प्रसंगी राष्ट्रगीत, राज्यगीत झाले. यावेळी सर्व उपस्थितांनी अग्निशामक दल, मनपा सुरक्षा विभाग, महाराष्ट्र सुरक्षा बल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. मनपा आणि नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन या संस्थेच्या वतीने काढण्यात आलेल्या सायकल रॅलीला जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्त जलज शर्मा यांनी हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीचा शुभारंभ केला.
आणि मी जिल्हाधिकारी तथा नाशिक महानगरपालिका आयुक्त नीरज शर्मा साहेब यांना विनंती करतो की आपण हिरवा झेंडा दाखवून आजच्या हर घर तिरंगा अभियानाच्या या सायकल रॅलीचा शुभारंभ करावा. धन्यवाद किशोर काळे, धन्यवाद बाजीराव सर्व सायकलिस्ट फाउंडेशनचे सदस्य, पदाधिकारी, आपले आभार.
या ध्वजारोहण सोहळ्यास अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त श्रीकांत पवार, अजित निकम, शहर अभियंता संजय अग्रवाल, उपसंचालक नगर नियोजन हर्षल बाविस्कर, मुख्य वित्त व लेखा अधिकारी दत्तात्रय पाथरट, मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड, उपमुख्य लेखा परीक्षक प्रतिभा मोरे, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर आवेश पलोड, शिक्षणाधिकारी BT Patil, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, कार्यकारी अभियंता बाजीराव माळी, संदेश शिंदे, सचिन जाधव, जितेंद्र पाटोळे, नितीन पाटील, प्रशांत पगार, जयवंत राऊत, गणेश मैन, राजेंद्र शिंदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन राऊत, डॉक्टर सुजाता साळुंके, मुख्य अग्निशामक दल प्रमुख संजय बैरागी, सुरक्षा अधिकारी सुरेंद्र दाते आदींसह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले. Mi Nashikkar News, नाशिक.